आज एवढा वेळ झाला तरी मी आईनं चहा नाही आणला. मग आईला तर माहित आहे का आपल्या पोरीला सकाळीच चहा पाहिजे म्हणून. मग आई काय माहित कायच्यात गेली ना कायच्यात नाही तर. किती वेळ झाला अजून चहा नाही दिला ना काही नाही. उठ माय पोट्टे कोणाही टाइमाला लढत राहते नीर लडक्यावानाचं. आईनं माया सुना तर ताब्यात ठेवल्याच नाही, पण स्वतःही काही जागेवर नाही आहे. तिले माहित आहे रोज मला चहा आणून देते मी आली तेव्हापासून, पण नाही आज तर तिनं मला चहा नाही विचारला. रात्री दूध देते तर दूध नाही दिलं, तशीच झोपली म्हटलं मी. आता विचारतोच तिले देतो का नाही देत म्हणून आता चहा सांग बरं म्हणून तू. आई आई व अ आई काय झालं व, कायले बोंबलून राहिली एवढ्या जोरा जोरानं? हा आई तू सांग मला, मी किती वेळची उठली आणि तू माझ्याजवळून कधीची उठून गेली बाई? माझ्यासाठी एखादा कप चहा नाही केला त्या रोज मला आणून देतो ना, मग आज काय झालं तुला मला चहा नाही आणून दिला त्या? अ म्या नाही आणला तर नाही आणला, तुला उठून यायला काय झालं? पाय तुटले होते का तुये? येते तिकडे कर तिनं पिऊन घेती मलाही देती. हम्म आता काय म्हाताऱ्या मायच्या हातानं पाहिजे काय तू भेटलं पाहिजे आयतं म्हणून. त्याला ठेव आता खाली अन जाय चहा करून घे, स्वतःसाठी कर आणि माझ्यासाठी कर, मी चहा प्यायचीच आहे अजून. अहो आई तो लढून राहिला होता ना म्हणून तर त्याला मांडीवर घेऊन बसली मी. काही लढत नाही तो, नाटक नको करू फालतू, जाय चहा करून आण, माझ्यासाठी आण ना तू पे. आई काय झालं बा तुला, काऊन अशी करून राहिली आज? रोज तर मला रात्री दूध देतो गिलास भरून करून, हा रात्री दूधही नाही दिलं, आता चहाही नाही दिला, काऊन अशी करून राहिली? काय करून राहिली? मै सारी कंबर दुखून राहिली म्हटलं, स्वयंपाकही मीच करू चहाही मीच करू. हा आता होते का माया कोण्या वयात? आता तुला राही ना इथं करणं आहे तर करत जा ना, आपल्या दोघी मायलेकीसाठी केलं तर काय बिघडते सांग बरं. आता साजरा आयतं खायला भेटून राहिलं होतं भावजाईच्या माथं, तर त्याच तर कळलं त्याला अलग काढून दे, असं करून दे, घे बापा दिलं त्याला अलग काढून. आता कोण करन? माया कोण होते का आता या वयात? माया कोण नाही होत, मै कंबरच नाही वाकत तिथं आता थंडीची. आई बरीच आहे हो तू, चार दिवस आली मी इथं सुखभोगासाठी, तर माया जुळून करून घेतं काय सारं? माया घरी करून इथंही करू काय मी? आता सुख काय माया भरोशावर भोगतं का बापा म्हाताऱ्या मायच्या? हा सुख कोणाच्या भरोशावर भोगत असते? आपल्या भाऊ भाऊजाईच्या. आता तेल तर दिलं अलग काढून, मग आता आपल्याला तर दोघी मायलेकीचं करायला लागन कनी. हं? जाय आता कर चहा कर मस्त, मला आणून दे तू घे. पाहिजे मी तुझे पोरग दे त्याला जराशी उन्हीत घेऊन जातो तिकडे बाहेर. पाहिजे आता त्याले पडन नाही तर खाली. इकडे मला चहा करायला सांगशील ना, माझ्या पोराले नाही पाहिजे. पाहतो ना माय, त्याच पाहिले काय लेकरं, म्या नाही पाहिले काय? हा एवढे मोठे लेकरं असेच वागवले का बापा? एकुलते एक मोठं नवसाचं आहे तुझ्या तर माहीतच आहे. जाय कर चहा कर, पाहतो मी, काही लढत नाही ना पडत नाही तो माझ्याजवळ. हम्म असं जाणार लागून इले जाग्यावर जरासं धीरे धीरे, नाही तर हे तर मला कामवाली बनवून टाकन हे मस्त महाराणीसारखी बसून आई तर खाईन तवाच तर करन हे जायसाठी घरी तर तर, नाही तर काय म्हणते ते भेटते म्हणून आई तर बसन इथं साजरी. याच्या स्वयंपाक घरात तर मला काही दिसतही नाही ना काही सुचतही नाही, काय मी कायच्यात काय काय घालून ठेवते ना काय नाही तर त्याच्यात माई माई मला सांगते तू करून आण नाही तू करून आण. माय बाई फ्रीजला तर कुलूप लावून ठेवून दिलाय, कमाल साहेब बाबा, ह्या कोणा लावलं असं नाही कुलूप? आई आई वा काय म्हणते बाबा हे पोरगी, जरासं काय म्हणते बसूही देत नाही आपल्याला, नेटूही देत नाही खाली, तर आई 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 लावत राहते नुसतं. काय झालं व, कायले कल्ला करतं मा जोऱ्या जोऱ्यानं कल्ला करतं? हा पोरग झोपलं कसंही तर देशील त्याला उठून कल्ला करू करू. आई हे काय म्हणते काय बाई हे? हा फ्रीजले कुलूप लावून ठेवलं, कोण लावते बाई फ्रीजले कुलूप?
आता मला काय म्हणतो बाई, आता त्या सामान सुमान ठेवते त्याच्यात तर मी काय म्हणू देईले? हा मया काय राहते त्याच्यात तर मी म्हणू का त्याला कुलूप नको लावू म्हणून? अहो आई पण दूध लागलं चहाले तर कायच्यातलं घेऊ मी? दूध नाही पाहिजे काय? हा बिना दुधाचा चहा करू काय आता? तुला तर माहित आहे मायाकून पेल्याने जात म्हणून बिना दुधाचा चहा, म्हणूनच तर रात्री मला दूध नाही दिलं वाटते हो गिलासभर आणून. अव तसंच चालू आहे माय छाया, काय सांगू तुले. आता पाय त्याचेच नवरे कमावते बाई अन तेच आणते दूध साखर पत्ती जे काही लागते तेच आणतेत घरात. आता मी त्याला म्हणू तर म्हणू काय सांग. आता त्या मला आणून देते बाई कब्बर चहा तर पिऊन घेतो मी, नाही दिला तर राहिलं बाबा. आई त्याचे नवरे म्हणजे ते पोरं नाही काय ते? हा आणि ते पोरं त्यासाठी नाही करू शकत काय? फक्त काही याच्या बायका आल्या त्याच्यासाठी करावं का त्यानं? अन तू तू गेली का वाया? तुला जर काही लागलं तर मग कोण कोणाचं होते व छाया? कोणी कोणाचं होत नाही ना, पोरं होत बापा ना सुना होत ना कोणी होत. पाहिलं नाही का त्या बापाले आता सुनाईच्या ऐकून होऊन गेला साजरा खायला भेटते तर. आणि मी राहिली बापा एकटी. हं त्या दिलं मला एकटं पाडून आता ह्या वयात सांग. आता तू गेली म्हणजे आलं कनी मायावर, एकटीले करणं आणि एकटीले खाणं कुठून आणत जाऊ बापा मी? एकटं मायाकून चालणं होत नाही, दूर दूर जाणं होत नाही. आई पण मला तर माहीतच नाही असं आहे म्हणून घरात. मी आता होती बाबूच्या वेळेस तर तेव्हा तर असं नव्हतं, आताच्या आता काही गावाला गेली तसं होऊन गेलं काय? आता इले काय सांगू का हिच्यासाठीच केलं म्हणून हे सारं आत्ता दोन दिवसात? हं? आजच केलं आजच्या आज म्हणून. हो असंच आहे ते, जाऊ दे आता. अं, कर काय माया कर कसाही आपला घेऊ पिऊन. तूच पे, मी नाही पेतो काडा माडाच्या. आवाज देते सुनाईले, सांगतो त्याले कसं राहते तर. माझ्याच बापाचं घर ना मलेच मीच चोर आहे काय आई घरात? आता बाई कायचा कल्ला लावला तुम्ही सकाळी सकाळी घरात? साजरी झोपली होती मी, माझी झोप मोड करून टाकली. तुम्हाला माहित आहे ना मला आराम सांगितला म्हणून डॉक्टरनं? आईने नाही केला म्या केला कल्ला. काय म्हणता मग? हे काय म्हटलं, हे कोणती पद्धत आहे? फ्रीजले कुलूप लावून ठेवलं तुम्ही. दूध पाहिजे मला, कायच्यातलं घेऊ मी आता? अ ननदबाई होय काय? ननदबाई आवाज थोडासा खाली करून बोला ना. हा तुमचं घर नाही का हे सासूचं? का तिथं तुमची मर्जी चालन? आमच्या सासूचं घर आहे म्हटलं, आमची मर्जी चालते इथं, आमचे नवरे कमावते. एवढी दाखवायची आहे ठसन तर आपल्या घरी दाखवा ना, इथं दाखवता काय आमच्या भरोशावर? हं? आत्याबाई थोडी आणते काही दूध? आत्याबाई करून काय करायचं आहे इथं? आम्ही करून, आमचा राज आहे आता घरात, आम्ही लावतो कुलूप, म्हणजे आम्ही आणाव आणि तुम्ही काय नाचधूस कराव काय मग सामानाची? वहिनी तुमचं सासर नंतर पहिले माय माहेर होय म्हटलं हे. हा आणि माया माहेरात मला राहायची उजागरी आहे आणि असं चोरून लपून खाऊ काय आम्ही आता? हं? म्हणजे आम्हाला तुम्हाला अं, मागा लागते का चाब्या द्या आणि दूध द्या हे द्या असं काहून? हे तर खूपच झालं. ननदबाई काहून आणता नाहीत का तुम्हाला? जा थोडेसे दोन बाया समोर घेऊन या, दूध आणा, काय काय पाहिजे, साखर पत्ती हे ते जे पाहिजे ते आणा ना. जसं चूल अलग झाली तसं सामान हे तर अलग लागलं ना. हं? काय आम्ही आमच्यातलं सामान द्या आणि तुम्ही फक्त अलग करा, हे कुठचा न्याय नाही, असं नाही जमत ते. आई म्हणजे माझ्यात काहीच अधिकार नाही का आता घरावर? मयाही नाही तुमचाही नाही काय काहीच? मी काय सांगू बाबा आता छाया, काय सांगू मी, काय बोलू? हं? आता तुला तर साजरं घर पाहून दिलं, आता तू काही इथंच राहतं म्हणतं. आता चार दिवसासाठी आली तर तू हशी खुशीनं करतीन त्या, तू आता काय आमची आली तर मग काय करन? हं? किती करतीन मग त्या तूच सांग.
मग तर आपल्याला आपलं पाहा लागन कनी. वाव आई मस्त आहे तू खरंच, मस्त पोरीसांनी बेकार करतो पण तू खरंच. हा पोरीसोबत अन्याय होऊन राहिला घरात तरी तू काही बोलून नाही राहिली, आवाज नाही उठून राहिली. कमालची माय नाही काय तू? बाप तर आहेच आहे पण माई तशीच आहे. हा झालं काय, सरलं काय तुमचं? हा कीर्तन सरलं काय? सरलं असं तर मला करू द्या, चहा करतो आणि दूध गरम करतो तुमच्या भावासाठी. त्याला पहिले सकाळी सकाळी एक गिलास दूध गरम करून द्यायला लागते आणि माझ्यासाठी चहा करतो चांगला कोऱ्या दुधाचा. वैशाली ताईसाठी करा लागते आणि मामाजीसाठी करा लागते. तुम्ही तुमचं पहा. अव मोहिनी माझ्यासाठी करशील काही एखादा कप चहा? ठीक आहे ना आता बाई करून देईन ना चहा तर करून देईन बा, पण मग आमचे कामं करायला लागेल तुम्हाला, आता सांगून देतो. ननदबाई म्हणत असेल तर तुम्हाला देतो मी चहा, चहा पाजाचा काही विषय नाही आहे की, पण कामं करा लागेल बा घरातले. तुम्हाला तर माहित आहे आता मला डॉक्टरनं आराम सांगितलाय, माझ्याकडून कामं होत नाही म्हणून. आई काय बोलून राहिली होय? हा म्हणजे मला कमी भिकारी नाही काय, मला चहा देतो म्हणते मग कामं कर म्हणते का? कामवाली होय मी? घरात आली जाय हे कामं करून घे, तुला कब्बर चहा देतो. हे तर काही झालं आई. आणि तू तू तर अशी मागून राहिली चहा का तुझ्या घरच नाही होय, परक्यातच घर होय. अव छाया तुला काय सांगू आता, म्हातारपणात असंच राहायला लागते सुनाईसोबत. गोडी गुलाबीनं राहायशीन तर खा प्यायला भेटते, आणि त्या का अरे रावी दाखवली तर त्या काहीच करत नाही. मग काय करशील, आपले हातपाय चालले नाही तर काय करशील, काय होईन आपल्याकडून, काय बनते आता या वयात सांग बरं. तूच खाय, मला नाही पाहिजे, तूच पिऊन घेते या चहा. आता बाई बसा तुम्ही, चहा करून देतो मी तुम्हाला. हे कणी उगाच लावा लागलं याले कुलूप, ते अद्दल घडवासाठी नाही तर काही आम्ही कुलूप लावत नाही. हो हो आता काय करतं, आता फालतूच करा लागून राहिलं माय. आता रात्री जवळ बापूचा फोन आला होता तर हिनं उचलला नाही, इले म्हटलं फोन उचल व उचल व, नाहीच म्हणे, उचलतच नाही म्हणे मी फोन. काय गोष्ट आहे काय नाही, मला कणी जरासं इनबाई सोबत बोला लागन फोन करून. आता बाई इनबाई सोबत बोला तुम्ही आणि मी बोलतो त्या भाऊसोबत आणि बरोबर सांगतो काही ना काही माझ्या डोक्यात प्लॅन शिजूनच राहिलाय, मी बरोबर करतो ते का आपल्या ननदबाई धावतच गेल्या पाहिजे त्याच्या घरी, धावत पायात सुटल्या पाहिजे इथून. हो बापा कर काही ना काही, सासर चांगला आहे तिचं, खराब असतं तर आपणही साथ दिली असती. हा पण आतापासून काय करतं माय पोरीचं घर फोडून बसतो तर काय दिली आणून घरी. हा काय कामाची गोष्ट आहे, पोरगी इथं आणून नाही बसवली तरी. घर चांगलं आहे, नवरा चांगला आहे, सासू चांगली आहे, अजून काय पाहिजे बापा? तरी हे पोरगी फालतू तमाशे करून राहिली. असं वाटून राहिलं का मयच माहेर माहेर राहिलं नाही आता. हा पहिले कसं होतं घर, आता कसं झालं. बरं आपली माय बाबाही आपले राहिले नाही, तेही आपल्याला साथ देत नाही. भाऊ किती चांगले होते पहिले, तेही आपल्याला काही विशेष हे बोलत नाही. हं? कोणते भाऊ येते तर असं नाही का कधी आली हो बाई, का राय का काही. हा पण मी तर जातच नाही तिथं आता, माझ्या सासरी मी जातच नाही. इथं काही झालं तरी चालते पण तिथं नाही जात मी. इथं दोन कामं करून घेऊन लागन तर, पण मी नाही जात तिथं. तिथं काय माझ्या नंदीचं सावडत बसू काय? आम्हा छाया भाऊ बिजली आली तवाची गेलीच नाही का हो, इथंच आहे काय? हा लय दिवस मुक्काम ठोकलं यावेळेस तर. हा हो काकू इथंच आहे. काऊन आता काय पोरी जड झाल्या वाटते तुम्हाला, लवकर लवकर हाकलाची कोशिश करता पोरीले नाही? पोरी राहिल्या तर आता साजरे नाही वाटत तुम्हाला, आता सुनाच गोड वाटते वाटते तुम्हाला. नाही हो माय पोरी कोणाला जड असते काय? हा पोरी तर आपल्या मायच्या काय म्हणते तर काळजाचा तुकडा राहते बाबा. पोरीले कधी माय हे करते काय, हाडस करते काय? असं नसते. आता माझी पोरगी आली आली बाबा दोन दिवस राहिली, भावाला अक्षित लावली, चालली गेली. हं? वाटते बाई चार दिवस राहिली पाहिजे, पण राहत नाही पोरी. असं आहे काकू, समजदार लोकांना समजते पोरी काय आहे म्हणून. ह्या अशा ना समज आणि मूर्ख लोकांना काही समजत नाही. माय माय बापाला एकुलती एक पोरगी आहे मी, पण त्याला कधी काही किंमत नाही एकुलती एका पोरीची. राय नाही म्हणत, जाय म्हणते सासरी म्हणते.
बापा काऊन जाय म्हणते बाबा, तुही माहिती वाट पाहिजे होती, मै छाया येईन तर असं करन, मै छाया येईन तर तसं करन, आणि आता जाय म्हणते. बया बया म्हणत असून काकू सगळ्याच्या समोर शापन मारासाठी. हा मै माय दिसते तशी आहे नाही, मलाही वाटे मै आई पहिले लय चांगली आहे म्हणून. हा आता तर काय माहिती तिला काय झालं तर, आणि ते सुनायचेच गुण गायते मै माय, मायासाठी तर काही करायलाच पाहत नाही. जशी मी आली ना तेव्हापासून मै माय कधी जातं कधी जातं करून राहिली मले. हा तर आता लय दिवस झाले ना बाई तुले, म्हणून म्हटलं असन. आता माय इथे मायले वाटते बाबा काय झालं पोरीच्या घरात काय नाही एवढ्या दिवसाची आहे म्हणून, म्हणून म्हटलं असन, नाही तर तशी नाही होत माय. झालं काय चहा पाणी झालं काय? काय करते तुझे पोरग? नाही पोरग आहे खेळून राहिलं. अन चहा पाणी कायचं काकू, चहा पाण्याला विचारते का इथं कोणी? आमच्या घरात तुम्हाला माहित नाही फ्रीजले कुलूप लावून ठेवलं आहे म्हटलं माझ्या भाऊजाईनं. सांगा कोण लावते? नंदीच्या धाकानं फ्रीजले कुलूप लावून ठेवलं म्हटलं, दूध नाही घेतलं पाहिजे म्हणून. माय फ्रीजले कोण कुलूप लावते बाबा? हा हे तर नवीनच ऐकून राहिली मी, फ्रीजले कुलूप लावते म्हणून, दुधाच्या धाकानं दूध घेते म्हणून. हं? हे काही बरं नाही बाबा. कोणती वय होते मंदातली होते तुझी भाऊजाई मंडोटवाली? लय चला काय ते. हा तेच होय झिपरी, झिपऱ्यावानाची. काय माहित कुठून आणली माझ्या भावानं पाहून तर. माझ्या भावानं काय आम्हीच आणली पाहून, साजरी आहे साजरी आहे करून मोठी साजरी दिसली आम्हाला, घेऊन आलो. आणि पाय ना आता कशी आम्हाला शिकून राहिली. बापाच्या घरी पाहिलं तर फ्रीज नाही पाहिलं कधी डोळ्यानं, आणि इथं दिसून राहिलं कनी तर इथं सुचून राहिलं ते आता. चाल मग माझ्या घरी चहा पाजतो तुले. बापा सुमन आज तर लय सकाळी सकाळीच फुरसत भेटली हो तुले. हा नाही तर फुरसतही नसते तुले तर बोलायची. हो हो सरला बाई दुकानात गेली होती, साखर आणली, चहा प्यायला आता साखर नव्हती तर गण्या काय म्हणते, आई तूच जाय म्हणते आता, आता चला तो भैरून, तर तूच जाय म्हणे घेऊन ये म्हणे. मग चालली होती बापा, मला दिसली छाया तर बोलायला आली तिच्यासोबत. मग ते म्हणते बापा आता चहा प्यायची आहे. मी म्हटलं चल म्हटलं चहा प्यायले, म्हटलं चहा पाजतो म्हटलं तुले. हा घेऊन जा ना मग तिले चहा प्यायले, चहा प्यायले घेऊन जाय अन जेवायला घेऊन जाजो तुझ्या घरी तिले, तिले कनी घरचं साजरं गोड नाही लागून राहिला आहे तर घेऊन जाजो तिले तुझ्या घरी जेवाले. आई डोकं फिरलं काय तुझ्या, मी काय लोकांच्या घरी जेवाले जाऊ? अमाय मी कायची गलत बोलली बापा? आता चहा प्यायले बोलावते म्हटलं काकू तुले, तर जेवाले बोलावून म्हटलं नाही हो सुमन. हो काय झालं बोलावलं तर, ये जो छाया माझ्या घरी जेवाले. चाल येतो मग मी. आई असं उबारी बोलायची काही गरज होती का तुला त्या काकूसोबत? साजऱ्या बोलायला आल्या माझ्यासोबत, घरात तर तुम्ही साजऱ्या बोलतच नाही, पण आता बाहेरचं कोणी बोलते तर त्यालाही बोलू देत नाही काय माझ्यासोबत चांगलं? उबारीवाले कायची उबारी बोलली मी? अहो ते साऱ्या गावभर पेरते ना. हा आणि कायले सांगून राहिली तू तिला घरातल्या गोष्टी? आपल्या घरातल्या गोष्टी आपल्या घरात ठेवाव, लोकायले नाही सांगावं अशा. हम्म पोरगी होईन तू ह्या घरची सून आहे काय? सुना करते बाबा इकडलं तिकडे. हा सून सासूचं करते आणि सासू सुनायचं करते, तू तर पोरगी होय, स्वतःच्याच माईची बदनामी करतो काय बाबा सारा गावभर? आई माझ्यासोबत तर माझी सासूही अशी वागत नाही, माझी सासूही चांगली वागते, तू तर अजबच वागून राहिली. बाई छाया पोरीची किंमत सासरीच असते माय, तुला हे समजून राहिलं ना आता? हम्म सासू चांगली आहे ना तुही? मग मग काऊन तू इथे येऊन बसली? काऊन म्हणतं जात नाही? आम्हाला सांगू सांग तर खरी, कडू तर दे काय झालं घरात काय नाही, काही सांगशील नाही तोपर्यंत कसं समजन? आई तुला सांगितलं ना महिन्यानं देऊन बसली आहे म्हणून तिथं किती दिवसची. माझी सासू म्हणते तिचं कर म्हणते, किती करू मी सांग, माझ्याकडून होते काय? माझ्या बाबू आहे लहानसा, मग मी आता थंड्या पाण्यात इकडे तिकडे करू काय आता थंडीचं म्हणून होय. मग मी आली, मी म्हटलं मी येतच नाही म्हटलं, आता तिथंच राहतो म्हटलं.
पण मी इनबाई सोबत तर बोलली हो, इनबाई तर म्हणते नाही म्हणते, असं काही झालंच नाही म्हणते घरात. पोरगी आली म्हणते चार दिवस चालली गेली म्हणते. हा मै पोरगी राहतच नाही म्हणते कधीच एवढाले दिवस. तुमची पोरगी खोटी बोलून राहिली म्हणते. मग आता कोणावर विश्वास ठेवू मी? त्याच्यावर ठेवू का तुझ्यावर ठेवू? आई खोटी बोलते ते मै सासू एक नंबरची खोटी आहे, तुला नाही माहित. आई व लय अत्याचार होते वाई मायावर त्या घरात. हा नवराई बोलते आई टचक किचक बोलते, सासूही बोलते, ननदही बोलते, सगळे बोलते मले. बरं चल आता घरात, चहा केला वैशालीनं चहा आणलाय, चल बरं चहा पिऊन घे जो. हाव चल, भेटून राहिला चहा तर नाही कायले म्हणत बसावा आता. तुले किती वेळा सांगतो, ह्या साजऱ्या आहे दोघी बी. हा चांगलं करते खाऊ घालते तर खाऊन घेत जा ना चुपचाप, उगी मुगी खाऊन घ्या, कायले फालतूचे तमाशे दाखव. हा साजरं साजरं भेटते मग खाले, आणि तू येतो असं आहे निरे तन तन नाचतच जशी, मग कोण दिन तुले? आई मायाकून नाही होत आहे असं उगं मुगं राहून खाणं. नाही होत तर दोन कामं करावं आपले, मग खाव. लयच तुले स्वाभिमान दाटला आहे तू यात, तर मग दोन कामं करत जाणं, त्या सांगते तसे कामं करत जाय. आई तर खात जाय स्वयंपाक करायची जीवावर येते तर. आता बाई हे एवढे कपडे आहे म्हटलं धुवाचे, ननद बाईला सांग एवढे कपडे धुवून घ्या म्हणा. कोणाला सांगून राहिल्या हो वहिनी? हा कपडे धुवायला आली काय मी इथे तुमच्या घरी? एवढ्याला गठ्ठा देऊन राहिला कपडे मला धुवायले, धुना स्वतः. ननद बाई आता इथे तुम्ही राहता एवढ्या दिवसाच्या राहून राहिल्या खाऊन राहिल्या, तर एवढे कपडे धुणं तुम्हाला हे झाले काय? हा एवढे कपडे धुवा आणि ते भांडे आहे ते धुवाच लागते तुम्हाला, नाही तर तुमचं तुम्ही पाहावा. आई पाहिलं व पाय ना, मला म्हणतो तू दोन कामं करत जाय, पाय कसं तुझ्या सुना मला घोयते म्हटलं. आता मी काय सांगू बापा आता? हा छाया मी काय करू आता? तुले राहा लागते बाई, तर दोन कामं कर ना, काय होते तेवढं केलं तर. ननद बाई अन मशीन मध्ये टाक जा ना का कपडे, कपडेचा कलर जाते म्हटलं, हातानं धुजा जरासा, हाताचा जोर लाव जा कपडे इले. पहा मंडळी, याच्यापेक्षा तर मी माझ्या घरीच चांगली होती सासरी. हा माझी सासू माझ्यावर एवढा दबाव टाकत नाही, एवढे कपडे धुई का तेवढे कपडे धुई का काही कर म्हणून, केलं ते कर म्हणते, नाही केलं ते नको करू. हा आणि पाय ना माहेरी येऊ नये मला, माहेर सारखं सुख नाही आहे, त्याच्यापेक्षा तर माझ्या घरीच मला राहणं पुरते. ननदबाई सासरी जायचा विचार मग कर जा, पहिले कपडे धुजा, ये हे कपडे धुवूनच जा लागते तुम्हाला, तसं आम्ही जाऊ देत नाही. बरोबर आहे ना बा? सांगा तुम्ही, मोहिनीचं काही चुकलं काय? असंच करून तेव्हा आमच्या ननदबाई जाईन म्हटलं त्याच्या घरी, नाही तर महा हे करून राहिले इथं आमच्या भरोशावर, आम्ही नाही करू देत. मोहिनी तर बिलकुल नाही करू देत, मोहिनी कोण होते काय एवढं करणं? हम्म सांगा मग तुम्ही, बरोबर झालं का चुकीचं झालं? आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बा, आणि हाय पै द्यायला विसरू नका. चला मग भेटू आपण आता उद्याच्या भागात, तोपर्यंत पहा मजा, ननदबाईची अजून चांगली मजा येते आता. काय ले लढतं व कामासाठी लढत असते काय? घे उचल कपडे ना तू जाय धुवाले तिकडे.